S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा राहुरीमध्ये निषेध केला गेला. तहसीलसमोर विविध पुरोगामी परिवर्तनवादी संघटना आणि राजकीय पक्षांच्या वतीनं निषेध सभेचं आयोजन केलं गेलं. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या सभेत छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. भाजपा कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर केलेल्या हल्ल्याचा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी तीव्र शब्दात निषेध केला. तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वेळोवेळी झालेल्या विकृत लेखनाचा संभाजी ब्रिगेडनं नेहमीच निषेध केल्याचंही त्यांनी नमूद केलंय.
आज राहुरी शहरातील पुरोगामी परिवर्तनवादी संघटनांच्या वतीनं संभाजी ब्रिगेड असतील किंवा सर्वच पुरोगामी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी तेरा जुलैला संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी निषेध सभा घेण्यात आली होती. आणि या राहुरी शहरामध्ये चार महिन्यापूर्वी जी पुतळा विटंबना झाली होती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली होती, या घटनेचा देखील आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. तर आम्ही सर्व पुरोगामी संघटना असतील आणि राजकीय पक्ष असतील या सर्वांनी या ठिकाणी सरकारला इशारा दिलेला आहे की जर पुरोगामी विचारांवर जर अशा पद्धतीने जर हल्ला होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये हा हल्ला परतवण्याची जबाबदारी आणि हिंमत या ठिकाणी सर्व कार्यकर्ते ठेवून आहेत. जर पुन्हा जर भविष्यामध्ये जर पुरोगामी विचारांवर, चळवळीवर आणि कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने जर कोणी प्रयत्न केला तर जसाच तसे उत्तर देण्यासाठी आम्ही सर्व संघटना या ठिकाणी सक्षम आहोत, या हा इशारा या ठिकाणी देत आहोत.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सन्मान्य प्रवीणजी गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला त्याचा निषेध म्हणून या राहुरी शहरातल्या वेगवेगळ्या संघटनांनी इथे एक निषेध सभा आयोजित केली होती. त्याला उपस्थित राहून माझे विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत की ज्या प्रवीण गायकवाडांनी किंवा ज्या संभाजी ब्रिगेडनं सातत्यानं शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आदर करून, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा आदर करून त्यांच्याविषयी ज्या काही काही विकृत लेखणे लेखन झालं असेल त्याचा निषेध वेळोवेळी नोंदवला. अगदी जेम्स लेनच्या पुस्तकाच्या संदर्भातला देखील आवाज संभाजी ब्रिगेडनं उठवल्याचा आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्या पुस्तकावर शेवटी राज्य सरकारनं बंदी आणली आणि म्हणून या छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा विकृत इतिहास जो चुकीच्या पद्धतीने मांडायचा या राज्यात काही प्रवृत्तीने जो प्रयत्न केला ते पुसण्याचं काम आणि खरा योग्य जाज्वल्य इतिहास या महाराष्ट्रासमोर आणण्याचं काम सातत्यानं संभाजी ब्रिगेडनं केलं. आणि अशा प्रवीण गायकवाड ज्यांनी मोठं सामाजिक कार्य देखील त्यांचं आहे, या राज्यातल्या जवळपास चार पाच हजार बेरोजगार तरुणांना जगामध्ये वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये नोकरी मिळवून देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, अशा एका भल्या माणसावरती एका समाजकंटकानं, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या माणसानं आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यानं असा भ्याड हल्ला करणं म्हणजे सरकारच कुठेतरी या राज्यातली पुरोगामी शक्तीला संपवण्याचा विचार त्या ठिकाणी चालू आहे. याचा निषेध हा निश्चितपणे करणं एक जागरूक नागरिक म्हणून मला महत्त्वाचं वाटलं, म्हणून या निषेध सभेला या राहुरी तालुक्यातून खूप मोठ्या संख्येनं लोक उपस्थित होऊन निषेध व्यक्त केलेला आहे.
या निषेध सभेत बाळासाहेब जाधव, आरपीआयचे विलास नाना साळवे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब आढाव, कांतीलाल जगधने, मधुकर घाडगे, अनिल जाधव, शिरीष गायकवाड, राजू आढाव, सतीश बोरुडे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलं गेलंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.